नमस्कार. अल्पावधीतच सर्वदूर लोकप्रिय झालेल्या एस सी एन न्यूज चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नुकतेच विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ग्लोबल वॉर्मिंग आणि प्रदूषणमुक्ती या संकल्पनेवर आधारित अत्याधुनिक उपकरणे ठरली. शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी मिळून तब्बल एकतीस उपकरणांचे सादरीकरण केले. यामध्ये शहरांतील प्रदूषणमुक्त रस्ते, सौर ऊर्जेवर चालणारे पथदिवे, पाण्याचा प्रभावी वापर, पाणी पंपावर चालणारा जेसीबी, शहराचे सुशोभीकरण, सुझलॉन पवनचक्की आणि सांडपाणी शुद्धीकरण यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर व भविष्यातील गरजांवर आधारित मॉडेल्सचा समावेश होता. विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन चेअरमन संभाजी अहिरराव यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राणा पाटील यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित जगदीश ओझरकर यांनी फीत कापून प्रदर्शनाची सुरुवात केली. यावेळी पालक, पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि एस सी एन न्यूज चॅनलचे साक्री तालुका प्रतिनिधी सुभाष जगताप आणि संचालक मंडळाचे सदस्य उपस्थित होते. प्राचार्य सोनाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमाने हा कार्यक्रम यशस्वी झाला. विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने व कल्पकतेने आपल्या उपकरणांचे सादरीकरण करून उपस्थितांची प्रशंसा मिळवली. एस सी एन न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.
में पढ़ता हूँ. कचरे से पर्यावरण के गंभीर नुकसान होता है, जिससे भूमि, जल और वायु होता.
आपलं कौशल्य दाखवणं, आपले सुप्त गुण दाखवणं अगदी महत्त्वाचं आहे. आणि लहानपणापासूनच जे तुम्हाला जे संस्थेकडनं, शाळेकडनं, शिक्षकांकडनं, समाजाकडनं, त्यामुळे पुढे कॉलेज लेवल बहुसंख्य विद्यार्थ्यांनी आपला सहभाग प्रत्येक कार्यक्रमामध्ये, हाच नाही पण खेळा.
पवन ऊर्जा वह ऊर्जा है जो हवा से आती है.
अरे वा.
इसमें कोई आश्चर्य की बात नहीं है.
हा, म्हणजे कितला टक्का पाणी होईल ना ते तेवढं
जब हवा
हा हा हा
ते लाईट
चलती
शंभर टक्का आहे ना.
चमकतच आणि शंभर टक्का नका वाजस.
है तो पवन टरबाइन के ब्लेड ही टरबाइन के अंदर के शाफ्ट को घुमाते हैं.
वा.
यह गति बिजली. मेरा नाम है दिशांत दीपक पवार.
तो काय ते पिलं टाकी राहिला त्या काय
कक्षा चौथी में पढ़ता हूँ.
झाडकी छान आहे. झाडला.
कचरे से Triangle each has three sides and three and five corners. Cylinder looks like an glass. Thank you.
Rotate and the D C which light the L E D show how we can. Good morning, yes. Use from made using light to show the use of transparent materials in creating visual illusion. Science, scientific explanation. Images can hologram. Parts of a plant. A plant has five important parts: root, stem, leaves, flower, fruit. First number, root. Absorb water and third number, leaves. Standard. My project name is Water Cycle. The, the water cycle, water cycle also known as water. I study second standard.
Good morning. My project name is a windmill energy. A windmill is a machine that doesn't pollute the environment. Thank you.
Everyone, my name is Tejasvi Sisat. My my.
दरवर्षी आपण आपल्या शाळेमध्ये आपल्या राजे छत्रपती martial arts English medium public school Pimpalner येथे विज्ञान प्रदर्शनाचे आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करत असतो. हे वर्ष आपले पाचवे वर्ष आहे आणि दरवर्षी विद्यार्थी उत्साहाने सहभागी होत असतात. सालाबादाप्रमाणे अ, अ, पहिल्या वर्षी थोडे दहा दहा बारा उपकरणं होते, त्यानंतर दुसऱ्या वर्षी चांगला प्र- अ, विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला, तिसऱ्या वर्षी, ह्या वर्षी तब्बल विद्यार्थ्यांनी एकतीस उपकरणं सादर केलेले आहेत. असंच विद्यार्थ्यांनी अ, पुढे जाऊन अजून विद्यार्थी संख्या वाढावी. आम्ही विद्यार्थ्यांना अ, विद्यार्थ्यांना वेगळे वेगळे विषय दिले होते विज्ञान प्रदर्शनासाठी, त्यानुसार शिक्षकांनी ती विद्यार्थ्यांची तयारी करून घेतली व.
Good morning, teachers. My wastewater collection, house and industry, wastewater, chemical factory, chemical factory waste.